ये.
आले.
ह्या इकडे बघा, ह्या इतक्या लागेल ते बघ.
कितक्या?
इतक्या.
त्या अडचणीमध्ये का?
हळू हात भरवर बाबा. हं? आहे का नाही?
हो. हे पाईपचं बीळ वगैरे का काही पाईप आहे फक्त?
बीड आहे तिथं.
पाईप आहे का?
हम्म?
हे घेऊ मला इकडून येऊ शकता इकडे.
इकडे येऊ शकतो ते.
हम्म.
हाय आहे.
हम्म?
हाय, कवड्या जातीचा आहे.
हा हा हा.
हा ना ते.
हम्म.
काय थोडा वेळ गेला असता तर मी यांना सांगूच गेला बरं का. मी नाही तर मी यांना लगेच ताबडतोब आवाज देतो.
हो.
हं?
हा बरं.
का बरं? माझ्या लग्नच दाखवतो.
बिनविषारी साप आहे ते. घाबरू नका.
नाही का?
करतो, साप सगळे चावत असतात, पण विषारी बिनविषारी साप याच्यामध्ये जाती असतात बघा.
हा. हो का?
ते सारखा दिसणारा तो विषारी असतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायला काढला. तो पूर्ण काळ्या कलरचा असतो आणि त्याच्यावर नाही का पूर्ण अशी व्हाईट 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 ही जशी लाईन आहे ना तशी.
हा. याच्यात व्हाईट लाईन आहे याच्यात.
हा, याच्यात व्हाईट लाईन आहे, पण हा चॉकलेटी कलरचा आहे ना, तो ब्लॅक कलरचा असतो.
हा.
तो भारतातला एक नंबरचा विषारी साप आहे, त्याच्यापासून लांब राहायला पाहिजे फक्त.
हो का?
याचं काही एवढी भीती नाही.
नाही, मी इथं उभी होते मी इथं आणि ते.
हा. थांबा. थांबा. इकडे ना इकडून.